Nagpur जिल्ह्यातील कामठी तालुक्यातल्या गादा गावाजवळ वाघाच्या पावलांचे ठसे आढळून आल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. तर नागरिकांनी वनविभागाला याची माहिती दिली असून वनविभागाचं पथक गावाजवळ शोध मोहीम राबवत आहे.
मागच्या एक आठवड्यापासून कामठी तालुक्यामध्ये अ, वाघाने धुमाकूळ घातलेला आहे. नेमकं सांगण्यात येत आहे की अ, वाघ जो आहे हा पट्टेदार आहे आणि अ, सगळ्यात अगोदर त्याला वरंब्यामध्ये त्यांनी अ, तीन गायीचा शिकार केला आहे. असे असताना अ, काल संध्याकाळी अ, एकदम कामठी शहराच्या लगत असलेले गादा गाव या जागी देखील अ, त्या अ, वाघाने एंट्री मारलेली आहे. अशा असताना आपल्यासोबत अ, काही नागरिक आहे गावातले अ, ज्यांनी प्रत्यक्षात त्या वाघाला बघितलं सुद्धा आहे. अ, आपल्यासोबत अ, नेरी गावातले राहणारे नागरिक आहे, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया नेमकं अ, काय सांगणार तुम्ही? अ,
काल मी काही कामानिमित्त कामठीला गेलो होतो. रिटर्न वापस येते वेळेस सायंकाळी पावणे पाच पावणे सहाच्या दरम्यान मी कामठीवरनं निघालो आणि कामठीवरनं गादा गादा रोडनी सरळ मी आपल्या गावी नेरीला निघत होतो. नेरीला निघता निघता गा गाद्याच्या समोर येताना गाद्यासमोर येताना एक नाला आहे आणि तिथे पुलिया आहे. त्या पुलियाच्या जवळपास मला सव्वा सहाच्या जवळपास, सहा ते सव्वा सहाच्या जवळपास रोड क्रॉस करताना पिवळा आणि ब्लॅ पिवळा आणि काळ्या कलरचा एक असा अ, तीन जंपमध्ये त्यांनी एक जंप घेतली आणि रोड क्रॉस केला आणि तो समोर पुढे गेला. मी गाडी स्लो करून समोर पुलियावर गेलो आणि पुलियानं पुलियावर बघितलं मागं पलटून तर तो समोर झाडीमध्ये चालला गेला आणि रिटर्न मी वापस गेलो.
अ, काय सांगणार तुम्ही नेमकं काल गादे गावात आला, तुम्ही सरपंच आहे आणि ठसे पण त्या गा- वाघाचे दिसले.
मला मला साडेसहा वाजता आपले क्षेत्राचे आमदार श्री सा- त्यांचे श्री साहेब वाडी बसवे यांचा फोन आला की मला तुझ्या गावाच्या लगतच्या पुल्यावरून वाघ क्रॉस करताना दिसला. तर मी तसाच अ, आपले फॉरेस्ट अधिकारी त्यांच्या माझ्याकडे नंबर होता, त्यांना मी कॉल केला. त्यांनी सांगितलं की आम्ही त्याच एरियात पेट्रोलिंग करत आहे भोगाव वगैरे, आणि ते येतो म्हणून सांगितले. त्यानंतर पी I Saheb police station यांनी अधिकारीने आमचे गाव गाठलं आणि सविस्तर चर्चा केली. मग रात्री आम्ही पुष्टी करायसाठी ते पंजे खरोखर वाघाचे आहे का, तर फॉरेस्टचे चार ते पाच अधिकारी येऊन त्यांनी पूर्ण सक्षम तर सांगितलं नाही, पर ते आहे म्हणून त्यांनी सांगितले. आणि मी तशी सूचना गावकऱ्यांना सांगितलं की सांभाळून थोडीशी व्यवस्थित जनावरांची व्यवस्था करावी.
आता आमची दररोज नेहमी गस्ती सुरू आहे. अ, वरंबा, अ, भूगाव ह्या इकडे वाघाचा धमाकूळ असल्याने आम्ही तिथं फिरत आहोत रात्रंदिवस. काल आम्हाला माहिती मिळाली की गादा इथं पण वाघ आला आहे म्हणून. तर आम्ही रात्री म्हणजे कमीत आठ नऊ वाजता आमची टीम वन विभागाची येऊन ते पाहणी केली व ते ठसे आम्ही बघितलं. पण ते ठसा आता पावसाळ्यामुळे ओली जागा असल्याने ते ठसे फैलल्यासारखं झाले आहेत, म्हणून आम्ही एकदा नक्की म्हणून हे नाही सांगू शकत की तो वाघच आहे, पण असू शकते या वाघात, कारण की तो फिरत आहे आणि त्यांचा हा टेरिटोरियल एरिया असून तो कधी कोणाकडेही आपला मार्किंग करण्यासाठी फिरू शकते.
अ, नक्कीच आधी वरंबा त्यानंतर गादा या जागी अ, पट्टेदार वाघांनी आपली एंट्री केली आहे. असे असताना वन विभागाचे अधिकाऱ्यांनी देखील गावकऱ्यांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की अ, सांभाळून राहावे, अ, म्हणजे अ, पट्टेदार वाघ असल्याचे हे नाकारता येत नाही, त्यामुळे गावातल्या लोकांनी सावध राहावे अशी त्यांनी विनंती केली आहे. Nilesh Ravekar, U C N news, Nagpur.